सामाजिक कार्यकर्ते आहेत अशोक धोडी यांचं अपहरण झाल्याचं सांगण्यात येत आहे तर आज या ठिकाणी तुम्ही आलात काय सांगाल वीस तारखेला संध्याकाळपासून ते बेपत्ता असल्यासंदर्भात आमच्याकडे तक्रार या संदर्भात आमच्याकडे मिशिंग दाखल करण्यात आलेली होती आज रोजी त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये आम्हाला काही संशय आहे काही व्यक्तीवर संशय आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्या संशयित व्यक्तींची नावं देऊन गुन्हा दाखल केलेला आहे अपहरणाच्या बाबतीमधला आमची टीम मिसिंग झालेल्यापासूनच स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांची टीम सातत्याने शोध घेत आहे त्यांचे जे टेक्निकल इन्व्हेस्टिगेशनचे विषय आहेत त्या अनुषंगाने संपूर्ण सी आर आणि सी सी टी व्ही आणि इतर मुद्द्याच्या बाबतीमध्ये आम्ही सर्वत्र शोध घेत आहोत त्याचे अनॅलिसिसही आम्ही करत हो। आहोत आणि याच्या बाबतीमध्ये नक्की गाडीसह ते कुठं गेले असतील या संदर्भात लवकरच या बाबतीत शोधला गेलो सर ज्या ठिकाणावरून हा त्यांच्या सर्व भागामध्ये इथून ते मीरा रोडला गेले होते एका ठिकाणी इथून रेल्वेने परत आलेले आहेत सा, सा चार वाजताच्या दरम्यान डहाणू रेल्वे स्टेशनला डहाणूपासून सहा वाजता गावामध्ये गोलवड आणि विवजी या भागामध्ये काही लोकांना जे भेटलेले आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झालेला आहे सी सी टी व्हीमध्ये काही फुटेज आलेले आहे त्या बाबतीमध्ये आता अॅनालिसिस चालू आहे आणि तिथून पुढचे कुठले कुठले फुटेज आहेत आणि संदर्भात जे कॉन्ट्रडिक्शन्स आहेत ते सगळे शोध घेऊन आमच्या वेगवेगळ्या टीम यासाठी काम करत आहेत सर जंगलामध्ये येस सध्या दोनच्या सहाय्याने सुद्धा दोनची मदत घेऊन आम्ही या बाबतीमध्ये एक जंगल एरिया असल्यामुळे या सर्व एरिया पूर्ण त्याची पाहणी करण्यासाठी कोंबिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे आमचे साधारणतः चाळीस लोकं हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला कोंबिंग ऑपरेशन सध्या अद्याप नाही नाही जोपर्यंत ठोस आमच्या लागते